आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
पिंपळगाव नगर परिषदेच्या विविध मागण्यांसंदर्भात कर्मचारी वर्गाने नुकतीच शिवसेनेचे सचिव आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी यांची भेट घेतली आणि विविध विषयांवर चर्चा केली. दरम्यान पिंपळगाव नगर परिषदेच्या शासन दरबारी याचा नक्कीच पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन चौधरी यांनी यावेळी दिलं. याप्रसंगी शिवसेना नेते सुनील पाटील, माजी सभापती राजेश पाटील, निलेश पाटील, किरण लबडे, सत्यजित मोरे, कुमार मामा जाधव, सचिन कोल्हे, मनोज धारराव, मंगेश शिरसाट, नगर परिषदेचे कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.